तेजोमय झाला आजचा प्रकाश, जुना झाला कालचा काळोख. लुकलुकणाऱ्या चांदण्याला किरणांचा सोनेरी अभिषेक. सारे रोजचे तरीही भासे नवा सहवास. सोन्यासारख्या लोकांसाठी खास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. उत्तर महाराष्ट्र वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दीपावलीच्या सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक, तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, राहुरी. दोनशे कोटींच्या ठेवीकडे यशस्वी वाटचाल करणारी तसेच ग्राहक आणि ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था साई आदर्श मल्टीस्टेट राहुरी फॅक्टरी. मुख्य कार्यालय कामगार भवन, श्री शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, श्री शिवाजीनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संस्थापक चेअरमॅन माननीय श्री शिवाजीराव कपाळे साहेब, श्री शिवाजीनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार. साई आदर्श परिवाराच्या वतीनं साई आदर्श परिवारातील साई आदर्श मल्टीस्टेट असेल, साई आदर्श पतसंस्था असेल, साई आदर्श ॲग्रो असेल, त्याचप्रमाणे साई आदर्श विकास संस्था, या सर्व साई आदर्श उद्योग समूहातील संस्थांच्या वतीनं दीपावली पाडवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि उत्तर महाराष्ट्र न्यूजलाही या दिवाळीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि साई आदर्श परिवाराने कायमच अत्यंत चांगलं आणि प्रामाणिक सर्व्हिस आमच्या साई आदर्शच्या कर्मचाऱ्यांनी, पिग्मी एजंटनी सर्व खातेदारांना दिलेली आहे. इथून पुढे काळातही अत्यंत चांगलं असं काम साई आदर्शच्या माध्यमातून आम्ही करीत राहू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि दीपावलीच्या पाडव्याच्या पुन्हा एकदा सर्वांना, सर्व आमचे खातेदार असतील, हितचिंतक मित्रपरिवार असतील, हितचिंतक मित्रपरिवार असतील, सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा.